आज दिनांक 5 मार्च 2024 रोजी स्वर्गीय तेजमलजी जैन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माननीय ॲडव्होकेट संजयजी जैन व जैन परिवार यांच्याकडून बेघर प्रभूजींना भोजनदान देण्यात येत आहे. त्याबद्दल जैन परिवाराचे व आदरणीय ॲडव्होकेट संजयजी जैन सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.
अरे, ये लेना बंद.
आदरणीय संजयजी जैन सर या ठिकाणी वाळण करत आहेत. निराधार बेघर बांधवांसाठी या ठिकाणी 160 बेघर बांधव आहेत आणि या 160 बेघर बांधवांना या ठिकाणी आदरणीय सुभाषजी जैन, ॲडव्होकेट यवतमाळ यांच्याकडून आज बेघर बांधवांना भोजनदान दिले जात आहे. स्वर्गीय तेजमलजी जैन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 160 निराधार असलेल्या निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजनदान देऊन या ठिकाणी मदत केली जात आहे. त्याबद्दल आदरणीय
सांगणं तशी हे घे नाही.
सुभाषजी जैन सर बेघर यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी 160 बेघर बांधव आहेत. 160 बेघर निराश्रित असलेल्या बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान दिले जात आहे. आदरणीय सुभाषजी जैन यांच्याकडून या ठिकाणी भोजन दिले जात आहे. त्याबद्दल सुभाषजी जैन व जैन परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. आणि आदरणीय ॲडव्होकेट सुभाषजी जैन सर या ठिकाणी स्वतः आपला वेळातला वेळ काढून या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. त्याबद्दल सरांचे शतशः आभार. या निराधार असलेल्या निराश्रित, ए बाई, बाई, जेवण कर बेटा. तुझे ताट घे मा, ताट घे मा. आओ, जेवण कर बेटा. जा हा? काय ना, जा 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 जा, ताट घे. या ठिकाणी सुंदर असं नियोजन केलं गेलं आणि सुंदर असं 160 बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान दिले जात आहे. त्याबद्दल जैन परिवारांचे शतशः आभार.